बाळासाहेब आंबेडकर यांच्या सहभागाशिवाय ही लढाई पूर्ण होऊ शकत नाही, संजय राऊत. वंचितच्या नवीन राजकीय वळणाची कुणकुण खरी ठरली आहे. महाविकास आघाडीत आपला सन्मान योग्य पद्धतीने होत नसल्याची या रुखरुखीमुळे प्रकाश आंबेडकर यांनी वेगळी वाट धरलेली आहे. बुधवारी त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी काही उमेदवारांची नावे जाहीर केली. हा एक प्रकारे महाविकास आघाडीला इशारा होता, पण काही ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांनी सामंजस्याची भूमिका दाखवल्याचं दिसून येत आहे. आता खासदार संजय राऊत यांची या घडामोडींवर प्रतिक्रिया आली आहे. त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांना भाजपला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा होईल असं कोणतंही पाऊल न उचलण्याचं आवाहन केलं आहे. पहिल्या टप्प्यातील काही जागा प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केल्या आहेत. आम्ही बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी आणखीन चर्चा करत आहोत. भाजपला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा होईल असं कोणतंही पाऊल ते उचलणार नाहीत. संविधान वाचवण्याची ही लढाई आहे, हुकुमशाही विरोधात ही लढाई आहे. बाळासाहेब आंबेडकर यांच्या सहभागाशिवाय ही लढाई पूर्ण होऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया राऊत यांनी दिली आहे.
वंचित बहुजन आघाडी उर्वरित जागांसाठी आपल्याबरोबर बोलणी करेल किंवा.
उर्वरित जागांसाठी नाही, महा या देशामध्ये असलेलं दळभद्री हुकुमशाही, शोषण जे चाललंय सरकारकडून, भ्रष्टाचार, संविधानाची हत्या, याच्या रक्षणासाठी आम्ही जी एक लढाई करतोय त्यात बाळासाहेब आंबेडकरांशिवाय ती लढाई पूर्ण होऊ शकत नाही. संविधानाचं रक्षण करणं ही फक्त आमची जबाबदारी नाही, सगळ्यात जास्त जबाबदारी ब- आंबेडकरांची आहे, कारण त्यांनीच हे संविधान देशाला दिलं आहे. आणि मी पूर्ण खात्रीनं सांगू शकतो की भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत होईल अशा प्रकारचं कोणतंही पाऊल माननीय बाळासाहेब आंबेडकर उचलणार नाही. डायरेक्ट और इनडायरेक्ट बीजेपी को मदद होगी इस प्रकार का कोई भी काम या स्टेप आंबेडकर साहब नहीं उठाएंगे, क्योंकि वो भी इस लड़ाई में हमारे साथ है. राजनीति तो होती है, चुनाव आते जाते हैं. अगर देश नहीं रहा, संविधान नहीं रहा तो क्या चुनाव लड़ेंगे? आज परिस्थिति यही है. इसलिए आंबेडकर जी हो, हम सब हो, हमारे विचार एक है, पक्का है.
Report S B N Marathi, Mumbai.